नमस्कार मित्रांनो, मी राजेश पाटील आपल्या या चॅनलवर आज तुमच्यासमोर गोल्डीची कथा सादर करणार आहे. मित्रांनो, ही कथा तेव्हाची आहे ज्यावेळेला माझ्या घरी माझ्या बहिणीची मैत्रीण, तिचं नाव गोल्डी होतं. तिचं वय 22 वर्ष असावं. माझ्या बहिणीच्याच समान वयाची ती. ती आमच्या घरी एके दिवशी माझ्या बहिणीसोबत काहीतरी अभ्यास करण्यासाठी आली आणि त्यांचं कसलं तरी वर्क होतं. ते वर्क बनवत असतानाच त्यांना खूप उशीर झाला. रात्रीचे साधारणपणे 11 11:30 वाजले. त्यावेळेला त्यांचं काम संपलं. मग गोल्डी मला म्हणाली, राजेश, मला घरी नेऊन सोडतोस का? परंतु माझ्या वडिलांनी मला सांगितलं, तिला घरी नेऊन सोडायची काहीच गरज नाही, एवढा खूप उशीर झाला आहे, जाऊ दे, आणि घरी जाऊन तर ती काय करणार आहे, झोपू दे आपल्याकडंच, उद्या सकाळी उठून जाईल तिची तिनं. मी ठीक आहे असं म्हणालो आणि गोल्डीकडे मी पाहू लागलो, जेणेकरून गोल्डीचा रिस्पॉन्स काय आहे. मग गोल्डी लगेच मला म्हणाली, राजेश, पप्पा म्हणतात ते पण बरोबर आहे, जाऊ दे, असं पण घरी जाऊन मी काय करणार आहे, मला घरी जाऊन फक्त झोपायचंच आहे, इथंच झोपते तुमच्याच घरी, चालेल, मला काही अडचण नाही. मग ठीक आहे असं म्हणून मी गुपचूप बसलो. काही वेळ गेला. आमची सर्वांची जेवणं तर अगोदरच झाली होती. गोल्डीनं पण आमच्यासोबतच जेवण केलं. तिचं जेवणसुद्धा आमच्यासोबतच आटपलं असल्यामुळे आता ती पण एकदम रिलॅक्स होती. त्या दोघींचा अभ्यास झाला आणि त्या दोघी पण आता झोपायला निघाल्या. मी तर अगोदरच खाली चटई टाकली होती, त्या चटईवर झोपलो होतो. आता तुम्हाला माहीतच आहे की माझी सेपरेट खोली होती. माझ्या खोलीमध्ये माझी बहीण स्वाती पण असायची. मी आणि स्वाती दोघीजण एकाच खोलीत झोपायचो. आज ही तिसरी गोल्डीसुद्धा आली. मग आता नेहमी ठरल्याप्रमाणेच तसाच प्लॅन झाला. अगोदर आम्ही जसं झोपायचो तसंच अलीकडच्या बाजूने मी झोपलो, माझ्या बाजूला माझी बहीण आणि थोड्याच अंतरावर गोल्डी झोपली. मग आता माझ्या बहिणीच्या पलीकडच्या बाजूनं गोल्डी होती. 11:30 वाजले होते. उशीर खूपच झाला होता. माझ्या घरातले सर्व लोक आता जे ते सामसूम झाले होते. घराच्या बाहेर निघत असतानाच हॉलमध्ये आल्यानंतर वडिलांनी तसं सांगितलं होतं, जाऊ नकोस म्हणून. मग हॉलमधूनच आम्ही दोघे परत आलो आणि स्वाती जिथं अंथरूण टाकत होती त्या अंथरुणावर आम्ही दोघे पण येऊन झोपलो. मी आणि गोल्डी, आमच्या दोघांच्यामध्ये स्वाती होती. आता साहजिकच दररोज संध्याकाळी मी जसं झोपायचो तसंच मी त्या दिवशी पण झोपलो. परंतु आज बहिणीची मैत्रिणीसोबत आली आहे म्हणून मी स्वातीकडे तोंड केलं नाही. मी स्वातीच्या अपोजिट दिशेनं तोंड करून झोपलो. जवळजवळ 10-15 मिनिटे झाली असतील. स्वातीचं आणि गोल्डीचं हळूहळू बोलणं चालू होतं. आता सर्वत्र नीरव शांतता होती. कुठलाच कसलाच आवाज नव्हता. अगदी त्या खोलीमध्ये टाचणी जरी पडली तरी त्या टाचणीचासुद्धा आवाज आला असता. एवढी एकदम पिन ड्रॉप सायलेन्स ज्याला म्हणतात तशी शांतता त्या खोलीमध्ये पसरलेली होती. काही वेळ त्या दोघी पण अगदी हळूहळू कुजबूज करत होत्या. त्या दोघी काय बोलत होत्या काही माहीत नाही, परंतु त्या दोघींच्या काहीतरी हालचाली होत होत्या. त्या दोघी एकमेकांना डिवचत होत्या. मग काही वेळानंतर त्या दोघींच्या हसण्याचा पण आवाज येऊ लागला. मग हळूच ती मला म्हणाली, राजेश, झोपलास का? मी काहीच बोललो नाही, कारण मी झोपेमध्ये आहे असं मला त्यांना दर्शवावं असं मला वाटत होतं.
मी शांत असल्याचं बघून लगेचच गोल्डी तिला म्हणाली, अगं तो झोपला आहे, त्याला कशाला डिस्टर्ब करतेस, आणखीन जर त्याला गाढ झोप लागली नसेल तर तुझ्या बोलण्यामुळे तो परत उठून बसेल. तसं स्वाती तिला म्हणाली, अगं नाही गं तसं काही, तो एकदा झोपला की बस एकदम ढाराढूर झोपी जातो. आता उद्या सकाळीच तो उठणार. रात्री तू जरी त्याला लाथा जरी घातलीस तर तो उठत नाही. मग लगेचच गोल्डी तिला म्हणाली, एवढा मोठा आहे का तो, एवढं बिंदास झोपतो का? तसं स्वाती तिला म्हणाली, हो त्याची झोप खूप गाढ आहे, तो एकदा झोपला की परत उठतच नाही. मग आता थोडंसं गोल्डी खुलली होती. मग ती हळूच म्हणाली, मग चल चालू कर. काय यार तो पण अशी असतेच, आणि कुणी भावाच्या खोलीमध्ये झोपतंय का? तशी स्वाती म्हणाली, अगं गप्प बस, तुला काय करायचं आहे, तू झोपत नाहीस म्हणून मी पण झोपू नये असं तुला वाटतंय का? मग गोल्डी तिला म्हणाली, मग निलेश काय म्हणतोय, कधी आला होता लास्ट टाईम? आता मला माहीत होतं की स्वातीचं निलेशसोबत अफेअर आहे, ती त्याच्यासोबत त्याला कार्यक्रम करू देते हे सुद्धा माहीत होतं. तिने कितीतरी वेळा वेळा त्याला घरी घेऊन आली होती हे सुद्धा मला माहीत होतं. मग मी एकदम गाडी एकदम मस्त पटरीवर आली आहे असं मला समजलं. आता या दोघीकडून बरंच काही मला माहिती मिळणार आहे असं समजून मी एकदम झोपीचं सोंग घेऊन पडून राहिलो. मग ही लगेच म्हणाली, गेले 8-10 दिवस झालं तो कुठेतरी गावाकडे गेला आहे, त्याच्यामुळं त्याचा आणि माझा काही कॉन्टॅक्ट झालाच नाही. त्याच्या मावशीच्या गावाला गेला आहे तो, आणि तिकडे मोबाईलचं नेटवर्क नसल्यानं तिथं कॉल पण लागत नाही. एके दिवशी त्यानं मावशीच्या नंबरवरून कॉल केला होता, परंतु त्याच्या मावशीचा स्वभाव थोडासा संशयी वृत्तीचा आहे, त्याच्यामुळे तो तिच्या नंबरवरून जास्त कॉल करत नाही. आणि मी पण त्याच्या मावशीला जर कॉल लावला तर रिकामा काहीतरी नुसतं उठाठेव होईल म्हणून मी पण वापस कॉल केला नाही. त्या दिवशी एकच वेळ बोलणं झालं आणि त्यानं त्या दिवशी सांगितलं होतं, या नंबरवर परत कॉल करू नको, मावशीचा नंबर आहे आणि मावशी खूप तापट स्वभावाची आहे, त्याच्यामुळं कॉल लावू नकोस, निस्ता रिकामा काहीतरी कुटाणा होऊन बसायचा. मी ठीक आहे असं म्हणून परत कॉल लावला नाही. आता त्याची वाट बघते, परंतु त्याचा कॉल काही येत नाही. असो जे काय असेल ते असेल, ज्या दिवशी तो येईल त्या दिवशी तर भेट होईलच की. मग लगेच गोल्डी म्हणाली, मग तू रोज उपाशीच आहेस का? तसं ही थोडी हसली आणि म्हणाली, काय करणार, दुसरं काही ऑप्शन नाहीच ना. मग गोल्डी म्हणाली, अगं ऑप्शनमध्ये 2-3 तरी ठेवावे लागतात, एक जर नाही आला तर दुसऱ्याला घ्यायचं, तो नाही आला तर तिसऱ्याला घ्यायचं. तसं स्वाती तिला म्हणाली, तुझं भारी आहे बाई, एक सोडून दोन दोन आहेत तुला. मग ती म्हणाली, कशाचं भारी आणि काय, एक तसलं लुळं होऊन पडलं आहे, तो गाडीवरून स्लिप झाला तेव्हापासून 3-4 महिने झाले तो घरातच पडून आहे, त्याचं आणि माझं काही नाहीच. आणि आता हा दुसरा जो आहे हा खूप कंजूस आहे, खर्चा करायला कंजूस बऱ्याच गोष्टीत, त्याला फक्त तेवढी एकच गोष्ट पाहिजे असते आणि ती पण सर्व काही मोफत. कुठं हॉटेलात जायचं, जेवण करायचं, फिरायला जायचं म्हणलं की सर्व पैसे माझेच, त्याचं काहीच नसते.
आता काय करणार? मला हसू पण येत होतं आणि राग पण येत होता. म्हणजे गोल्डी बिलकुल तिच्या मित्राकडून समाधान नाही, ती त्याच्यावर खुश पण नाही हे माझ्या लक्षात आलं. आता मी तिला काय बोलणार आणि काय नाही, मी शांत फक्त ऐकायचं ठरवलं. तसं ती म्हणाली, तुला निखिलकडून भरपूर काही मिळते ना गं? तसं स्वाती म्हणाली, हो, कधीमधी देत असतो तो, परंतु मला काही गरज नाही. घरामध्ये एवढं सगळं सुख संपत्ती ऐश्वर सर्व काही आहे आणि बाहेरून घ्यायची काय गरज आहे? मला इच्छा नाही त्याच्याकडून काही घ्यायची. तो कधीमधी गिफ्ट वगैरे देत असतो, तेच जे काही आहे ते. तसं ती म्हणाली, अगं सोन्याचंच काहीतरी घेत जा ना. तशी ती म्हणाली, अगं घरामध्ये किलो 1.5 किलो सोनं आहे आणि त्याच्याकडून घेऊन मला काय पुरी पडणार आहे का? तो किती देणार आहे? तसं लगेचच गोल्डी परत तिला म्हणाली, बरोबर आहे बाई, तू श्रीमंत घराण्यातली, तुला पैशा पाण्याला काही कमी असणार नाही, सोनं नाणं सर्व काही आहे तुझ्याकडं, फक्त एकच गोष्ट कमी. तशी स्वाती तिला म्हणाली, ती पण गोष्ट मला कमी नाही. असं म्हणून तिनं तिला टॉन्ट मारला आणि हसू लागली. मग लगेच म्हणाली, म्हणजे तुझ्याकडं पण जुगाड आहे का? मग ही काहीच बोलली नाही. आता मला वाटत होतं कुठंही काहीतरी सांगून टाकते की काय, परंतु ती शांत झाली. अशाच प्रकारच्या रंगीत गप्पा गोष्टी तिथेच रमू लागल्या होत्या. त्या दोघींमध्ये जे बोलणं होतं ते मस्त आता एकदम माझ्या कानावर पडू लागलं होतं आणि बऱ्याच गोष्टी उघडकीस येणार होत्या. काही वेळ झाला त्या दोघीत बोलणं चालूच होतं. तेवढ्यामध्ये लगेच स्वाती तिला म्हणाली, अगं गोल्डी, थोडासा प्रॉब्लेम आहे. मग गोल्डी तिला म्हणाली, काय प्रॉब्लेम आहे सांग ना. स्वाती तिला म्हणाली, प्रॉब्लेम एवढाच आहे, माझ्या पोटामध्ये कळ मारायला सुरुवात झाली आहे, माझ्या पोटामध्ये दुखतंय. मग ती म्हणाली, मग काय करायचं, टॅबलेट वगैरे पाहिजे का? लगेच स्वाती तिला म्हणाली, टॅबलेट वगैरे तर काही नाही पाहिजे, मी बाथरूमला जाऊन येते, खूपच त्रास होतो आहे मला. ठीक आहे असं म्हणून ती म्हणाली, जा बाथरूमला. आता मला माहीत होतं स्वाती बाथरूमला गेली की 15 मिनटं तर येत नाही, त्याच्यामुळं मी थोडासा रिलॅक्स होतो. मग ती गेल्यानंतर गोल्डी शांत झोपली होती. हळूवारपणे मी झोपेत सरकलो आहे असं करून मी माझा हात गोल्डीच्या अंगावर टाकला आणि माझा हात बरोबर गोल्डीच्या त्या महत्त्वाच्या भागावरच लागला. तिचे जे हापूस आंबे होते त्या वरच्या आंब्यावर माझा हात पडला. गोल्डीचा आंबा आणखीन पिकलेला नव्हता, त्याच्यामध्ये जरा गरमी होती. तो गरम आंबा माझ्या हाताला लागला. झोपेमध्ये चुकून झाला असेल असं तिला वाटलं. तिनं माझा हात उचलला आणि खाली ठेवला. परत मी हा काही वेळ तसंच एखादा मिनिट हात ठेवला, परत हात उचलला आणि तिच्या बॉलवर ठेवला. आता तिच्या बॉलवर हात ठेवल्यास गोल्डीला वाटलं असावं मी मुद्दाम करतोय की काय. मग तिनं तो हात तसाच राहू दिला. मी कसलीच हालचाल केली नाही. 2-3 मिनिट मी हात हालचालच केली नाही. जवळजवळ 2 मिनिट तरी मी हात हलवलाच नाही. आता गोल्डीलाच राहत नव्हतं. माझा एकदम राकट हात तिच्या बॉलवर पडत होता. तिलासुद्धा राहवलं नाही. तिनं माझ्या हातावर स्वतःचा हात ठेवला आणि हातावर हात ठेवून ती हळूवारपणे माझ्या हाताला प्रेशर देऊ लागली.
माझ्या हाताला हळूवारपणे ती वरून वरून दाबू लागली. माझा हात दाबली की तिचा बॉल दाबला जायचा. मला आता मस्त मजा यायला लागली होती. तिच्या त्या बॉलचं जे बोंडूस होतं ते माझ्या हाताच्या मिठीमध्ये येऊ लागलं होतं. हाताच्या चिमटीमध्ये तिचं बोंडूस धरून मी त्याच्यावरून हळूहळू हात फिरू लागलो. गोल्डीच्यासुद्धा लक्षात आलं मी जागी आहे आणि मी मुद्दाम करतोय. मग ती हळूवारपणे माझ्याजवळ सरकली आणि हळूच मला म्हणाली, राजेश तू जागी आहेस ना? परंतु मी काहीच बोललो नाही. परत एकदा ती माझ्या कानाजवळ आली आणि मला म्हणाली, राजेश जागी आहेस का तू? तरीसुद्धा मी एकदम शांत. मग तिला वाटलं असावं मी झोपेतच काहीतरी करतोय. मग मी लगेच म्हणालो, काय यार मंगेश, काय मस्त आहे बघ. गोल्डीला समजलं मी झोपेमध्ये काहीतरी स्वप्न बघतोय आणि स्वप्नामध्येच मी हे सर्व काही करतोय असंच तिला वाटलं असावं. मग तिनं एकदम बिनधास्तपणे माझा हात वर ठेवला आणि माझ्या हातावरून तिनं तिच्या बॉलला जोरात दाबायला सुरुवात केली. आता एकदम ती जोशमध्ये होती. मलासुद्धा तेवढंच पाहिजे होतं. मी परत म्हणालो, मंगेश काय मस्त वाटतं यार, तू रोज रोज करतोस, मला मात्र कधीच मिळालं नाही, माझी पण सोय बघ ना कधीतरी कुठंतरी करून. असं म्हणून मी परत आणखीन जरा जोरात दाबू लागलो. आता तिलासुद्धा जास्त मजा येऊ लागली. मग तिनं एक काम केलं, माझा हात तिनं बाजूला काढला आणि वरच्या बाजूनं तिच्या त्या टॉपमध्ये माझा हात घुसवला. आता माझ्या हातामध्ये तिचा खुला बॉल आला होता. त्याची साईज आणि त्याचा आकार, त्याची साईज आणि त्याची ती गरमी मला खूपच मस्त वाटू लागलं होतं. मला एकदम भारी वाटू लागलं. मित्रांनो, आता काय करावं आणि काय नाही अशी परिस्थिती झाली होती. मी तसाच हात हळूवारपणे त्याच्यावरून फिरवू लागलो. तसं तेवढ्यामध्ये दरवाजा वाजला. मी हळूहळू मजा घेऊ लागलो होतो. तेवढ्यामध्येच व्यत्यय निर्माण झाला होता. दरवाजा वाजल्यामुळे मी चकरून हात बाहेर काढला. तसं बघितलं तर गोल्डीने स्वतःच माझा हात बाहेर काढला होता आणि तिनं माझा हात खरून बाजूला काढून टाकला आणि ती दरवाजाकडे बघू लागली. मी माझे डोळे बंद होते तशा किलकिल्या डोळ्यातून मी माझे डोळे किलकिले केले आणि किलकिल्या डोळ्यातून दरवाजाकडे बघू लागलो. मला माहीत होतं दरवाजामध्ये स्वातीशिवाय दुसरं कोणीच असणार नाही आणि माझा नेम पण एकदम अचूक होता. दरवाजामध्ये स्वाती होती, परंतु स्वातीच्या मनामध्ये आमच्या दोघांबद्दल काहीच नव्हतं. त्याच्यामुळे ती एकदम बिनधास्त होती. तिला बाकीच्या कोणत्या गोष्टीचं काही देणं घेणंच नव्हतं. ती आली आणि उभी राहिली. उभी राहिल्यानंतर गोल्डी तिला म्हणाली, काय झालं गं? तशी ती म्हणाली, यार पोटामध्ये लई दुखतंय माझ्या. मग ती लगेच म्हणाली, काय करायचं, पेन किलर वगैरे घ्यायचं आहे का? ती म्हणाली, नाही यार, पेन किलर खाऊन कसं भागणार, पेन किलर माझ्याकडं नाही, पण पाठीमागे मी टॅबलेट आणले होते, बघावं लागेल. मग तिनं आमच्या रूममध्ये जे फर्स्ट एडचा डब्बा ठेवला होता तो डब्बा खाली घेतला आणि त्याच्यामध्ये टॅबलेट शोधू लागली. आता स्वातीला टॅबलेटमधली एवढी काही माहिती नव्हती. मीच टॅबलेट नेहमी तिला द्यायचो. मग ती तिला विचारली, गोल्डी तिला म्हणत होती, तुला टॅबलेट कोणती खायचं आहे तुला माहीत आहे का? तशी ती म्हणाली, मला माहीत नाही, सर्व काही राजेशलाच माहीत आहे, त्यालाच विचारावं लागेल. काय करणार, पण परंतु तो झोपी गेला आहे, त्याला उठवू की नको मला काही समजत नाही.
असं बोलत असतानाच ती सोफ्यावर मटकन बसली. मग गोल्डी तिला म्हणाली, थांब मी त्याला उठवते. मग गोल्डीनं माझ्या पोटावर हात ठेवला आणि थोडासा हात खालच्या बाजूला घेऊन जाऊन ती मला हलवून उठवू लागली. राजेश, राजेश उठ ना, बघ ना स्वातीचं पोट दुखतंय, त्याला टॅबलेट पाहिजे. मी जागीच होतो, परंतु लगेचच तिला रिस्पॉन्स न देता थोडे आडेविडे घेऊ लागलो. मी आडेविडे घेत असल्यामुळं तिला पण थोडंसं भारी वाटलं असावं, मी खरंच झोपेत आहे असं तिला वाटलं. शेवटी मी उठलो आणि किलकिले डोळे करून तिला म्हणलं, अरे काय आहे यार, झोपू द्या ना, किती उशीर झाला आहे, आणखीन तुम्ही मला झोपू देत नाहीत, काय काम काढलं माझ्याकडं. मग लगेचच गोल्डी मला म्हणाली, अरे तू झोप, परंतु ते स्वातीचं पोट दुखतंय, तिच्या पोटाची एखादी टॅबलेट दे ना. मी तिच्याकडे बघितलं आणि तिला म्हणालो, खूप दुखतंय का? ती तळमळत होती. ती मला म्हणाली, हो ना, खूप दुखतंय. मी ठीक आहे थांब असं म्हणून तिला तिच्या हातातला तो जो डब्बा होता तो डब्बा घेतला फर्स्ट एडचा आणि त्याच्यामध्ये मी टॅबलेट शोधू लागलो. मित्रांनो, माझ्या सर्व कथा खऱ्या असतात. या कथा कुठे लिहून ठेवलेल्या वगैरे नसतात. मला कथेचा भाग जसा आठवतो तसा भाग मी तुमच्यासमोर सादर करत असतो. त्याच्यामुळे कधी कुठं चुकत असेल, कुठं अडकत असेल, साप इग्नोर करत चला. तर मग मित्रांनो, तिच्या हातातला तो फर्स्ट एडचा बॉक्स घेतला, त्यामध्ये गोळी शोधू लागलो. त्या गोळ्या शोधत असतानाच मला एक अशी टॅबलेट दिसली की माझे डोळे चमकले आणि माझं काम आता जवळजवळ झालंच असं मला वाटलं, परंतु तेवढ्यावर भागणार नव्हतं, म्हणून मी दुसरी टॅबलेट शोधू लागलो. ती टॅबलेट काढून बाजूला ठेवलो. तशी गोल्डी म्हणाली, ही द्यायची आहे का टॅबलेट? तसं मी तिला म्हणालो, थांब ना, ह्याच्यासोबत आणखीन एक टॅबलेट घ्यावी लागेल, त्याच्यामुळं तिला जे त्रास होत आहे तो थोडासा लवकर कमी व्हायला मदत होईल. मग गोल्डी मला म्हणाली, ठीक आहे, दे दुसरी पण. मग गोल्डी मला म्हणत होती, एकच असेल तर जमणार नाही का? स्वाती म्हणाली, नाही नाही, त्याच्या मनावर टॅबलेट घेऊ दे, तो एक जर म्हणला तरी एक खाते, तो दोन खा म्हणला तर दोन खाते. आता मात्र माझं काम बनलं होतं. मी त्या बॉक्समधून दुसरी एक चांगल्या प्रतीची पेनकिलर टॅबलेट शोधली आणि एक पेनकिलर आणि जी दुसरी गोळी होती ती कशाची गोळी होती ते तुम्हाला समजलं असेल. ज्या माझ्या रसिक मित्रांना समजलं नसेल अशा लोकांसाठी मी सांगतोय, ती गोळी झोपेची होती. आणि मित्रांनो, ही झोपेची गोळी खूपच कामाची होती. बऱ्याच वेळा मी ही गोळी वापरत असे. जिथं कुठं माझं काम अडतंय किंवा जिथं मला प्रॉब्लेम येतो आहे त्यासाठी मी ह्या गोळ्या घरी ठेवत असे. माझ्याकडं ह्या गोळ्यांचे पाकिटच्या पाकिट असायचे. आता तुम्ही म्हणाल, मेडिकलला ह्या गोळ्या तर सहजासहजी उपलब्ध होत नाहीत, मग तुला कुठून मिळाली? तर त्याचं कारणसुद्धा तसंच. माझा मेडिकलवाला एक मित्र आहे, त्याच्याकडून नेहमी मी स्ट्रीपच घ्यायचो आणि स्ट्रीपच माझ्याकडे असायची. 15-20 गोळ्याची स्ट्रीप, कधी 10 गोळ्याची स्ट्रीप. मग ही स्ट्रीप एकदा आणून ठेवली की माझं काम व्हायचं. 2 महिने, 4 महिने, 6 महिने ती स्ट्रीप चालायची, कारण रोजच तर त्या गोळ्यांची गरज पडत नाही. मग ही गोळी मी स्वातीला खाऊ घातली. आता ह्याच्यामध्ये माझा एक स्वार्थ होता की एकतर गोळी स्वातीनं खाल्ली की ती बिंदास झोपी जाणार आणि मला गोल्डीसोबत चान्स मिळणार.
हाच एक माझा स्वार्थ होता. त्याच्यामुळं मी तिला गोळी खायला दिली. अवघ्या काही तिला 15 ते 20 मिनिटात झोप लागणार हे मला बिलकुल माहीत होतं. एकतर तिचं दुखणं थांबणार होतं आणि ती एकदम बिनधास्त झोपी जाणार होती आणि पूर्ण रात्र मला आणि गोल्डीला मिळणारच होती. त्याच्यामुळे मी एकदम बिनधास्त झालो. मित्रांनो, जसं स्वातीनं गोळी खाल्ली तसं ती लगेच मला म्हणाली, राजेश मी इथं झोपू का सोफ्यावरच? तसं गोल्डी तिला म्हणाली, हो झोप, राजेश तिकडच्या कडेला आहे, मी अलीकडच्या कडेला झोपेन, मला काही अडचण नाही. आणि हो, तू बिनधास्त झोप, तू कसलाच विचार करू नकोस, टेन्शन घेऊ नकोस, लवकर रिलीफ होशील. जर तुझं दुखणं कमी झालं तर तुला लवकर लवकर झोप येईल. तसं मी म्हणालो, तिला टॅबलेट दिली आहे, ती 15 मिनिटात तिचं दुखणं कमी होऊन जाईल. मित्रांनो, त्याच्यानंतर पुढं काय घडलं हे कथेच्या पुढील भागामध्ये ऐकायला विसरायचं नाही. कथा खूपच रोचक मोडवर येऊन थांबली आहे. बाय बाय मित्रांनो, भेटूया गोल्डी भाग 2 या भागामध्ये. आणि हो, जर तुम्हाला कथा आवडली तर कथेला नक्की लाईक करा.